नमस्कार बालमित्रांनो, व्हर्च्युअल क्लासमध्ये सर्व सहभागी शिक्षक विद्यार्थी यांचे हार्दिक स्वागत. बालमित्रांनो, आता कोणता ऋतू चालू आहे सांगा बरं? पावसाळा. वा, किती छान वाटते. एकदम पाऊस आल्यानंतर थंडी वाजते, मस्त गारगार वारा सुटते. आता छान वाटते की नाही? पण आपल्याला उन्हाळ्याची सुट्टी लागली तेव्हा कसं रे मुलांनो, तुम्ही खेळायला मैदानावर जात होता आणि सावलीसाठी झाड शोधत होता. झाडच कुठे नाहीये आणि तुम्हाला एकदम गरम व्हायचं, घामाच्या धारा वाहू लागायच्या, पण सावली काही तुम्हाला मिळत नव्हती. का बरं असं झालं? कारण माणसांनी आपल्या स्वार्थासाठी झाडे तोडली आणि जंगल तोडून त्या जागेवरती इमारतींच्या उंचच्या उंच अशा रांगाच लागू लागल्या. मुलांनो, जर झाडच नसेल तर सावली कुठून मिळणार आणि गोड गोड पक्ष्यांचा आवाज तुम्हाला ऐकू येईल का? नाही. मग आता यासाठी काय केलं पाहिजे? जर झाडे लावली भरपूर तर त्या झाडांवरती भरपूर रंगीबेरंगी पक्षी बसतील आणि तुम्हाला वेगवेगळ्या पक्ष्यांचा छानपैकी आवाज ऐकू येईल. असेच एक आपण कृतीयुक्त गीत सादर करत आहोत. चला तर माझ्याबरोबर तुम्ही झाडाची महती, झाडाचे उपयोग सांगणारं कृतीयुक्त गीत म्हणूया. चला तर मुलांनो, सगळे तयार आहात ना गाणं म्हणायला? चला तर मग. झाडे ही लावू चला चला, झाडे ही खूप लावा, झाडे ही लावू चला चला, झाडे ही खूप लावा, लावाल जर झाडे खूप तरच जमिनीची थांबेल धूप, लावाल जर झाडे खूप तरच जमिनीची थांबेल धूप. आंबा फणस ही झाडे किती, आंबा फणस ही झाडे किती, गुलाब चाफा शेवंती, गुलाब चाफा शेवंती, रंगी बेरंगी पक्षी उडती, रंगी बेरंगी पक्षी उडती, थुई थुई मध्ये समोर नाचती, थुई थुई मध्ये समोर नाचती, झाडे ही लावू चला चला, झाडे ही खूप लावा, लावाल जर झाडे खूप तरच जमिनीची थांबेल धूप, लावाल जर झाडे खूप तरच जमिनीची थांबेल धूप.
बालमित्रांनो, आवडलं का तुम्हाला हे कृतीयुक्त गीत? चला तर आता आज आपण इयत्ता तिसरीतील बालभारती या मराठी पुस्तकातील कविता 6वी हिक्के होके मरांग उरसकाट ही शिकणार आहोत. मुलांनो, इयत्ता तिसरी विषय मराठी बालभारती यातील कविता 6वी हिक्के होके मरांग उरसकाट. हिक्के म्हणजे जिकडे, होके म्हणजे इकडे, मरांग म्हणजे झाड, उरसकाट म्हणजे लावूया. बघा मुलांनो, तुम्हाला थोडंसं वेगळं वाटतंय की नाही की मॅडम काय बोलतात ते हिक्के होके, आम्ही तर कधी हा शब्द ऐकलाच नाही. बघा मुलांनो, आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे आणि या विविधतेमध्ये वेशभूषा, भाषा, धर्म, जाती अशा वेगवेगळ्या विविध जाती धर्माचे लोक तसेच भाषेचे लोक आपल्या भारतामध्ये एकतेने राहत आहेत. आणि भारतात विविधता में एकता, विविधतातच एकता आहे हे आपण सिद्ध केलेलं आहे. आपल्या गडचिरोली मधील गोंडी भाषेतील हे गीत आहे आणि महाराष्ट्रातील गडचिरोली भागातील आदिवासी भागात गोंडी भाषा बोलली जाते आणि या भाषेतील हे गीत आपण आज शिकणार आहोत. बघा मुलांनो, आपल्याला मराठी भाषा आहे, हिंदी भाषा आहे आणि इंग्रजी भाषा पण आहे. अशा वेगवेगळ्या भाषा तर आपण शिकतोच. त्याचबरोबर आज आपण गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी भागातील गोंडी भाषा पण शिकणार आहोत. मज्जा येईल की नाही? हा, छान. अशाच वेगवेगळ्या भाषा शिकून आपण आपली शब्दसंपत्ती वाढविणार आहोत. प्रथम आपण या गोंडी भाषेतील गीत वाचन करणार आहोत. माडिया गोंडी भाषा मार्गदर्शिका या पुस्तिकेतून हे गीत घेतलेले आहे. प्रकाशक आहेत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली. बघा मुलांनो, जेव्हा आपण झाडे लावतो, वृक्षारोपण करतो किंवा एखादं मना आवडीचं काम करतो तेव्हा काय होतं की आपोआप आपल्या मनामध्ये किंवा आपल्या तोंडातून गाणं गुणगुणायला लागतो. मग गाणं गुणगुणताना आपल्याला खूप आनंद झालेला आहे हे लगेच कळते. बघा मुलांनो, या चित्रामध्ये लहान मुलं तुमच्यासारखे शाळकरी मुलं काय करतात आहे, झाडे लावत आहेत आणि झाडे लावता लावता त्यांच्या तोंडातून उत्स्फूर्तपणे काही शब्द आलेले आहेत आणि ते गीत म्हणून उमटलेले आहेत. चला तर आज आपण गोंडी भाषा शिकूया.
मरांगे मरांग उरसकाट. मरांगे म्हणजे काय मुलांनो? तर झाड. मरांग म्हणजे झाड. मरांगे म्हणजे काय? तर झाडे. उरसकाट लावूया. मरांगे मरांग पिसिह काट. पिसिह काट म्हणजे काय? तर वाढवूया. झाड लावतो आपण, पण त्या झाडाचं संरक्षण करणं, संवर्धन करणं ही पण जबाबदारी आपलीच असते. आणि म्हणून या मुलांनी म्हटलेलं आहे मरांग मरांग उरसकाट, मरांगे मरांग पिसिह काट. हिक्के मरांग होक्के मरांग. हिक्के म्हणजे इकडे, होक्के म्हणजे तिकडे. इकडे झाडे तिकडे झाडे. हिक्के होक्के मरांगे मरांग, जिकडे तिकडे झाडे झाडे. जेव्हा आपण वृक्षारोपण करू आणि झाडे लावू तेव्हा सगळीकडे हिरवगार दिसेल बघा, किती छान वाटेल. मग थंड हवेसाठी, सावलीसाठी आपल्याला भटकावं लागणार नाही. आणि म्हणून ह्या मुलांनी आनंदाने म्हणतात ते की झाड लावल्यानंतर मुलांना आपण वाढवूया आणि सगळीकडे झाडेच झाडे आपल्याला दिसणार आहेत. आता वेगळा कोणता शब्द आलेला आहे? तर पुंगार. हिक्के पुंगार, होक्के पुंगार. पुंगार म्हणजे काय? तर फुले. पुंगार म्हणजे फुले. इकडे फुले तिकडे फुले. हिक्के होक्के पुंगार पुंगार, जिकडे तिकडे फुलेच फुले. एक वचन आणि अनेक वचन. पुंगार पुंगारे. आता झाड आहे, झाडाला छानपैकी पालवी फुटलेली आहेत आणि फुलं पण आलेली आहेत. फुलं आल्यानंतर मुलांना काय असणार आहे? फुलांच्या बरोबर झाडाला फळे पण येतात. बघा बरं, मग फळांसाठी कोणता शब्द आलाय या गोंडी भाषेत? छान, मस्त. कायांग. हिक्के कायांग, होक्के कायांग, म्हणजे इकडे फळे तिकडे फळे. हिक्के होक्के कायांग कायांग, जिकडे तिकडे फळेच फळे. बघा मुलांनो, मरांग झाड, उरसकाट वाढवूया, पिसिय काट वाढवूया, उरसकाट लावूया आणि पिसिय काट वाढवूया. हे झाले तीन शब्द. हिक्के इकडे, होक्के तिकडे, हे झाले पाच शब्द. पुंगार म्हणजे फळे, फुले, पुंगार फुले आणि कायांग फळे. या पाच सहा शब्दामध्येच बघा हे गोंडी भाषेतील गीत छानपैकी लिहिलेलं आहे. किती छान वाटतंय बघा. आता पुढची ओळ, मरांगे मरांग उरसकाट. मरांगे म्हणजे झाडे, झाडे झाडे लावूया, उरसकाट लावूया.
कायांग कायांग पुटीह काट. आता हा शब्द वेगळा आलेला आहे बघा. इथं आहे पिसिह काट. पिसिह काट म्हणजे काय? तर वाढवूया. आणि पुटीह काट म्हणजे मिळवूया, फळेच फळे मिळवूया. उरस्तांग मरांग पिसह काट. बघा, उरसकाट म्हणजे लावूया आणि उरस्तांग म्हणजे लावली झाडे वाढवूया. मुरस्तांग मरांग पिसह काट, लावली झाडे वाढवूया. मरांगणा गेळा किया काट. मरांगणा म्हणजे झाडे आणि गेळा हा शब्द बघा इथं वेगळा आलेला आहे. झाडे खूप लावली तर काय तयार होतं? जंगल. झाडे जंगल किया काट करूया. किया काट म्हणजे करूया. झाडी जंगल करूया. छान वाटते का मुलांना? वेगळी भाषा, आपली गोंडी भाषा मस्त गोंडस अशी आहे आणि मुलंही त्या झाडे लावताना मस्त रमलेली आहेत. बघा एकदा आपण हे गीत कविता म्हणूया. मरांगे मरांग उरसकाट, मरांगे मरांग पिसह काट, हिक्के मरांग होक्के मरांग, हिक्के होके मरांग मरांग, हिक्के पुंगार होके पुंगार, हिक्के होके पुंगारे पुंगार, हिक्के कायांग होके कायांग, हिक्के होके कायांग कायांग, मरांगे मरांग उरसकाट, कायांग कायांग पिसह काट, कुटिया काट, कायांग कायांग कुटिया काट, उरस्तांग मरांग पिसिह काट, उरस्तांग मरांग पिसह काट, मरांगण गेळा किया काट. छान वाटते का मुलांनो? बघा तुम्हाला वाचता येतं का? खूप सोपं आहे. आता आपण याचे शब्दार्थ बघूया. हिक्के, हिक्के म्हणजे इकडे, हिक्के होक्के इकडे तिकडे. मरांग झाडे, मरांग म्हणजे झाडे, इकडे तिकडे झाडे. उरसकाट लावूया, उरसकाट म्हणजे लावूया. पिसिह काट, पिसिह काट वाढवूया. पिसिह काट म्हणजे काय? वाढवूया. लावली झाडे वाढवूया. पुंगार, पुंगार म्हणजे काय? फुले.
कायांग, कायांग म्हणजे फळे. कायांग फळे. कुटीय काठ, कुटीय काठ मिळवूया. कुटीय काठ म्हणजे मिळवूया. उरस्तांग, उरस्तांग लावली, लावली झाडे वाढवूया. गेळा जंगल, गेळा म्हणजे जंगल. किया काठ, किया काठ करूया. बघा मुलांनो, हे शब्दार्थ आहेत. हे शब्दार्थ जर तुम्ही एकदा दोनदा वाचले की तुमच्या लक्षात लगेच आपली गोंडी भाषा येईल आणि आदिवासी गोंडी भाषेत तुम्हाला ही वाक्य तयार करता येतील किंवा कविता तयार करता येईल. बघा बरं मुलांनो, इथे मरांग म्हणजे झाड आहे आणि उरसकाठ म्हणजे लावूया आहे. आपल्याच मित्र किंवा मैत्रिणीचं नाव घ्यायचं आणि एक वाक्य तयार करायचं. कसं करणार? मीना, राजू, वर्षा, मरांग उरसकाठ. म्हणजेच काय? मीना, राजू, वर्षा आपण झाडे लावूया. अशा प्रकारे तुम्ही वाक्यही तयार करू शकता आणि हळूहळू ही भाषा पण शिकू शकता. पण त्यासाठी मुलांना आधी काय पाहिजे आपल्याकडे? शब्द संपत्ती पाहिजे. म्हणून ह्या आदिवासी गोंडी भाषेतील शब्द आणि त्याचा अर्थ आपल्याला आला पाहिजे. म्हणून हे शब्दार्थ तुम्ही वहीत लिहा. आता आपण या आदिवासी गोंडी भाषेतील गीत हेच मराठीत कसे आहे ते बघूया. त्याचा मराठीमधील अनुवाद वाचूया. बघा, झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया, लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया. बघा मुलांनो, तुमच्यातलं कोण वाचतंय का? मराठीतून अनुवाद आहे, छान कविता आहे. ठीक आहे, आता आपण या कवितेला तालासुरात जरा म्हणूया. बघा, तुमच्याकडे पुस्तक उघडलेलंच असेल. या पुस्तकामध्ये तुम्ही कवितेवर बोट ठेवा. आधी आपण मराठीतला अनुवाद हा तालासुरात म्हणणार आहोत आणि आदिवासी गोंडी भाषेतील कविता ही आपण संगीतमय ऐकणार आहोत. चला तर, बोट ठेवला का सगळ्यांनी?
झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडे झाडे, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया, लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया, झाडी जंगल करूया. बघा मुलांनो, ही कविता जशी आपण तालासुरात म्हटलोय तसं झाडं लावताना, झाडं लावण्याची ऍक्शन करताना फुले फळे असे ऍक्शन करून तुम्ही कृतीयुक्त पण हे गीत म्हणू शकता. आता आपण आदिवासी गोंडी भाषेतील हे गीत संगीतमय ऐकणार आहोत. तुम्हाला त्याची चाल आवडली की त्या चालीमध्ये तुम्ही मराठीतील पण ही कविता गाऊ शकता. चला तर ऐकूया.
मरांगे मरांग उरसार, मरांगे मरांग पिसी हकाट, मरांगे मरांग उरसार, मरांगे मरांग पिसी हकाट. रे रे ला रे ला, रे रे ला रे रे ला रे रे ला. हिके मरंग होके मरंग हिके होके मरंग मरंग हिके मरंग होके मरंग हिके होके मरंग मरंग हिके पुंगार होके पुंगार हिके होके पुंगार पुंगार हिके पुंगार होके पुंगार हिके होके पुंगार पुंगार. रे रे ला रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला. हिके कायांग होके कायांग हिके होके कायांग कायांग हिके कायांग होके कायांग हिके होके कायांग कायांग मरांगे मरांग उरसार कायांगे कायांग पुटी हकार मरांगे मरांग उरसार कायांगे कायांग पुटी हकार. रे रे ला रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला. उरसांग मरांग पिसी हकाट मरंग गेड़ा किया काट. उरसांग मरांग पिसी हकाट मरंग गेड़ा किया काट. मरंगे मरंग उरस काट मरंगे मरंग पिसी हकाट मरंगे मरंग उरस काट मरंगे मरंग पिसी हकाट रे रे ला रे ला.
मुलांनो, आवडलं तुम्हाला आदिवासी गोंडी भाषेतील गीत? छान आहे की नाही चाल? या चालीमध्ये तुम्ही मराठीतील अनुवाद पण म्हणू शकता आणि आपली सराव करून त्याच्यावरती कृतीयुक्त गीत तुम्ही सादर करू शकता. बघा मुलांनो, जेव्हा जून महिना येतो तेव्हा सगळीकडे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण पाहतच असतो आणि वृक्षारोपण करून झालं की त्या वृक्षाचं संवर्धन करणं, त्यांना जगवणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्याला जेव्हा आनंद होतो तेव्हा आपण एखादं गीत गुणगुणत असेल तर ते गीत वहीत लिहा आणि त्या गीताबरोबर तुम्हाला अजून काही शब्द सुचत असतील तर तेही तुम्ही त्यात मिळवा आणि नवीन कविता तयार करा. मुलांनो, आजचा स्वाध्याय बघा काय आहे. प्रश्न पहिला, दोन्ही कविता वाचा आणि खालील शब्दांसाठी गोंडी भाषेतील शब्द लिहा. बघा, आपल्या मराठीतील अनुवाद दिलेला आहे आणि त्यासाठी गोंडी भाषेत कोणते शब्द आलेले आहेत हे तुम्ही कवितेतून शोधून लिहायचे आहेत. त्याचबरोबर प्रश्न दुसरा, तुमच्या परिसरातील झाडांची नावे माहीत करून घ्या. मुलांनो, तुमच्या परिसरात आजूबाजूला खूप झाडे असतात आणि त्या झाडांची नावे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्या झाडाचं नाव, त्याचा उपयोग, त्याची पानं कशी आहेत, ते डौलदार आहे की सरळ वाढतं, याचं नीट निरीक्षण करा. निरीक्षणाने आपली बुद्धी वाढते आणि आपली चौकस वृत्ती जागृत होते. बघा मुलांनो, तुम्हाला आवडलं ना गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी भागातील गोंडी भाषेतील हे गीत? किती छान आणि किती सारा आपल्याला संदेश देऊन जातं की झाडे लावा, झाडे जगवा. आणि झाडे लावल्याबरोबर ते झाड जगवण्याचाही त्यांनी संदेश दिलेला आहे की ते लावली झाडे वाढवूया आणि त्याचं संवर्धन करूया, त्यापासून आपल्याला फळे फुले हे तर मिळणारच आहे, हो की नाही मित्रांनो? बघा मुलांनो, जेव्हा आपण झाडे लावणार आहात तर त्या झाडाचं महत्त्व आपल्याला माहिती पाहिजे.
प्रत्येक मुलाने आज काय करायचं, घरी गेल्यानंतर एक छोटंसं का होईना रोप लावायचं, त्याला त्याची काळजी घ्यायची आणि ते हळूहळू कसं वाढते, रोज त्याला अंकुर फुटतो का, पान फुटलं का, फुल येते का, कळी आली का, ह्याचं निरीक्षण करायचं. म्हणजे तुम्हाला त्या झाडाची माहिती मिळेल. त्याचबरोबर मुलांनो, झाडाचे फायदे, झाडाचे उपयोग तुम्ही वहीमध्ये लिहून आणा. माझी नोंद ह्या पानावरती मुलांनो तुम्ही झाडाचं सुंदरसं चित्र काढा आणि त्या झाडापासून तुम्हाला काय काय उपयोग आहे, कोणकोणते फायदे आहेत ते तुम्ही शब्दसंग्रह म्हणून लिहा आणि आपल्या शिक्षकांना तुम्ही दुसऱ्या दिवशी येऊन दाखवा. मुलांनो, या कवितेमध्ये यमक जुळणारे शब्द पण आलेले आहेत आणि हे तुम्ही शोधा. वाढवूया, मिळवूया असे शब्द आहेत आणि ह्या शब्दांमध्ये अशा प्रकारचे यमक जुळणारे शब्द तुम्ही तयार करा आणि नवीन कविता बनवा. छान वाटलं का मुलांनो? तर प्रत्येकाने एक एक झाड तर लावायचंच आहे, पण त्याचबरोबर काय उपक्रम आहे तर बियांचा संग्रह करा, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही नवीन झाड लावू शकाल. धन्यवाद.